नमस्कार, आज आपण बिसी बेळे भात बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथं भाज्या घेतलेल्या आहेत, गाजर, बिनीस, कांदा, बटाटा आणि टोमॅटो आणि वाटाणा घेतलेला आहे. आणि इथे आपण या वाटीच्या साहाय्याने एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ तुरीची डाळ घेतलेली आहे. चला तर मग तयारीला लागूया. इथे मी चिंच घेतलेली आहे, थोडीशी भिजत ठेवलेली होती. त्या चिंचेचा आपण अर्क काढून घेणार आहोत. हे पहा, इथे या पद्धतीने आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत आणि वाटाणा पण पाण्यात घातलेला आहे. आता या भाज्या पण आपण पाण्यात घालणार आहोत. कांदा फक्त आपण कांदा आणि टोमॅटो डाळीत घालणार आहोत आणि या भाज्या पण सगळ्या घालायच्या आहेत. सर्व भाज्या आणि तांदूळ डाळ एकत्र शिजून घ्यायचं आहे. इथे मी आता टोमॅटो घालते, कांदा घालते आणि या भाज्या ज्या धुतल्यात धुवून स्वच्छ घ्यायच्यात भाज्या आणि त्या भाज्या पण आपण घालणार आहोत. इथे आपण आता पाणी घालून घेतोय. आता याला आपण शिजून घेणार आहोत. इथे हा मसाला तयार करून घेणार आहोत. 7 ते 8 बेडगी मिरची घेतलेली आहे, सुकं खोबरं आहे, जिरे आहेत 1 चमचा, 1 चमचा उडदाची डाळ आहे, 1 चमचा चण्याची डाळ आहे, अर्धा चमचा मेथी दाणे आहेत, हे 5 लवंगा, 5 काळे मिरे आणि 1 दालचिनीचा तुकडा आहे आणि मोहरी आहेत. हे सर्व आपण थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहोत आणि याची पावडर करून घेणार आहोत. इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. आता आपण यात बाकीचे मसाले सगळे भाजून घेणार आहोत. मिरच्या सोडून आपण हे सगळं टाकायचं आहे याच्यात. यात आपण आता मिरच्या टाकणार आहोत. यात सुकं खोबरं पण टाकायचे.
यात धन्याचे बिया पण टाकायचे, मी यात नाही टाकलेलं आहे. धने पावडर आहे माझ्याकडे, तुमच्याकडे धन्याची बिया असेल तर टाका, नाही तर मग धने पावडर टाकलं तरी चालते. याच पद्धतीने मी कोड्डो मिलेट्सपासून बिसीबेळे बनवणार आहे. हे पहा, इथे मी कोड्डो मिलेट्स घेतलेले आहेत आणि तुरीची डाळ अर्धी वाटी कोड्डो मिलेट्स आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. याला आपण धुवून घेणार आहोत आता स्वच्छ. हे पहा, मसाला आपला भाजून तयार झालेला आहे. आता आपण याला थंड झाले की पावडर करून घेणार आहोत याची. कोड्डो मिलेटची बिसीबेळे बनवणार आहे मी. सेम तीच प्रोसेस राहणार आहे. जिथं आपण तांदूळ घेतलेला आहे त्या ठिकाणी मी कोड्डो मिलेट्स घेतलेला आहे. भाज्या वगैरे पण सेम घ्यायचे त्याच्यात. आता आपण यात पाणी घालणार आहोत आणि याला शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, छान अशी पावडर करून घेतलेली आहे आपण आता त्याची. हे पहा, भात आपला शिजून तयार आहे. आता आपण याला फोडणी घालणार आहोत. इथे मी तूप घालणार आहे फोडणीला. 2 चमचे तूप घातले. आता मी यात सर्व मसाले घेतलेले आहेत, जिरे, मोहरी, उडदाची डाळ आणि मेथ्या, ते घालणार आहे मी याच्यात आता. यातच आपण आता कढीपत्ता टाकणार आहोत. यात अद्रक लसणाची पेस्ट टाकते थोडीशी, अगदी थोडीशीच टाकायची, जास्त नाही. आता आपण यात चिंचेचा कोळ टाकणार आहोत.
इथे मी अर्धा चमचा गूळ पावडर टाकते, तुम्हाला हवे असल्यास घाला, नाही घातलं तरी चालते. आता आपण यात तो तयार केलेला मसाला घालणार आहोत. इथे मी सर्व मसाला घालते. छान असं परतून घ्यायचं याला. इथे मी अर्धा चमचा धनिया पावडर पण टाकते. हळद, 2 चमचे लाल तिखट, हे पहा छान असं तेल सुटले आता याला. आपण आता कुकरमधील भात टाकणार आहोत. थोडंसं आपण पाणी घालून घेणार आहोत यात. यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ घातले. यात ओलं नारळ घालणार आहे थोडंसं. आता आपण यात भात घालणार आहोत.
याची कन्सिस्टन्सी ह्या प्रकारेच ठेवायची, जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. आणि जेव्हा आपण खायला घेतो त्यावेळेस त्याच्यावर गरम गरम घ्यायचं आणि त्याच्यावर तूप टाकायचं, खूप छान लागतं. एक 5 मिनिट शिजवून घेऊया आपण आता. गरमागरम बिसीबेळे तयार आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढणार आहोत. कोड्डो मिलेट्सची बिसीबेळे तयार आहे गरम गरम खाण्यासाठी. धन्यवाद.